बस. माणिक शिंदे चंदोर. हे रणवाद्या इंडोनेशिया रणात वाजवलं जायचं, आता नवरदेवाला आणताना वाजवलं. हे पण आता युद्धच आहे एक प्रकारचं.
माऊली आलाय.
आला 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 आला. बस बस. अगी टाळ्या जरा माऊली जमदाड्याला. त्या मारायच्या नाही का? गौतम पाटील आल्या रे, राधा पाटील इथं. इथं टाळ्या करायच्या असत्यात. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचा फडा ह्यो. तमाशाचा फड वेगळा असतो, लावण्याचा फड वेगळा असतो. हा निशांत पैलवान, निशांत पैलवान. निशांत, आपको 10 बार कॉल किया, इतनी बार भगवान को कॉल करता तो भगवान दर्शन देते. चलो, काकेतना हात चढवलेला आहे तिथं. काकेतना हात आला निशांत. कवळ्या वयाचा पोरगा. त्या मांड्या आणि आपल्या मांड्याकडे बघा, बाजारातल्या भेंड्याच दिसणार. काय खात असतील बघा. गाड्यावरची भजी तर खात नाहीत, वडा खात नाही, 65 नाही, मॅग्नेट नाही, काय नाही. पार्ले बिस्किट खात असतील का? करावं लागतं, तूप खावं लागतं. योगेश, कुस्ती करा. चला पैलवान, कारवाई पाहिजे आता. बाला रफिक, विशाल भोंडो. विशाल भोंडो तयारीत आहेत. बाला रफिक, चलो. पट काढला, समोर लांग पकडली. कुणी अंदाज लावू नका बर का, मुंबई कल्याणचा लावत्या तसा नाही. ओ! भारत मदने विजय झाला, विजय झाला भारत मदने. दुहेरी पट काढून विजय. लिहून घ्या पत्रकार. भारत मदने दुहेरी पटावर विजय झाला.